पेट्रोल पंपावर कार्ड वापरणं टाळा, नाहीतर स्किमिंगमुळे मोठं आर्थिक नुकसान होऊ शकतं. पेट्रोल पंपावर डेबिट किंवा क्रेडिट कार्ड वापरू नये, कारण त्यामुळे फसवणूक होऊ शकते. यामागचं कारण आहे कार्ड स्किमिंग. पण हे स्किमिंग म्हणजे नेमकं काय, चला समजून घेऊया. सोशल मीडियावर एक धक्कादायक व्हिडिओ सध्या जोरात व्हायरल होत आहे, ज्यामध्ये पेट्रोल पंपावर होणाऱ्या नवीन प्रकारच्या क्रेडिट कार्ड स्किमिंगचा खुलासा केला आहे. त्या व्हिडिओमध्ये एक व्यक्ती लोकांना सावध करताना म्हणतो की कृपया पेट्रोल पंपावर कार्ड वापरू नका, अन्यथा तुमचं bank खातं रिकामं होऊ शकतं. कारण असं आहे की क्रेडिट कार्ड स्किमिंग ही एक प्रकारची फसवणूक आहे. ATM machine, petrol pump किंवा दुकानातील कार्ड स्वाईप मशीनवर एक लहानसं डिव्हाइस लावलं जातं, ज्याला skimmer डिव्हाइस म्हणतात. या skimmer डिव्हाइसच्या माध्यमातून तुमच्या कार्डवरील माहिती, जसं की कार्ड नंबर आणि एक्सपायरी डेट रेकॉर्ड केली जाते. काही वेळा पिन चोरण्यासाठी कीपॅडवर नकली कीपॅड किंवा गुप्त कॅमेरा सुद्धा बसवला जातो. नंतर फसवणूक करणारे ह्याच माहितीवरून नकली कार्ड तयार करून पैसे काढतात किंवा ऑनलाईन शॉपिंग करतात. म्हणून मित्रांनो, हा व्हिडिओ शक्य तितक्या जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून कोणाचीही पेट्रोल पंपावर फसवणूक होऊ नये. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.